स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत आता सुनावणीला सुरुवात झाली. सुप्रीम कोर्टात या सुनावणीला सुरुवात झाली. वकील तुषार मेहता राज्य सरकारची बाजू मांडतायत. सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. गेल्या काही वर्षांपासून ही सुनावणी रखडलेली होती, मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत सुनावणीला सुप्रीम कोर्टात सुरुवात झाली. वकील तुषार मेहता राज्य सरकारची बाजू मांडतायत. आता सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीकडे राज्याचं लक्ष आहे.
की राजकीय परिस्थितीचा ते अभ्यास करतायत. आता आमच्यासाठी चांगली आणि वाईट परिस्थिती काही नाही आहे. आमच्यासाठी ज्या वेळेला निवडणुका येतील त्यावेळेला निवडणुका लढणं.
आता एक महत्त्वाची अपडेट येते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची सुनावणी आता पुढे ढकलण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टात ही सुनावणी सुरू होती, मात्र आता ही सुनावणी पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली आहे. वकील तुषार मेहता यांनी राज्य सरकारची बाजू मांडली. दरम्यान आता या निवडणुकीची सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर गेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची सुनावणी लांबणीवर गेलेली आहे. महत्त्वाची अपडेट येते. खरं तर आज सुनावणी होती, वकिलांनी सुद्धा राज्य सरकारची बाजू मांडली, मात्र आता ही सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर गेली आहे. या सुनावणीकडे खरं तर राज्याचं लक्ष लागलं होतं. नेमक्या या निवडणुका कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं, मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर गेल्याची माहिती मिळते.
ते त्यांच्याकडे जाऊया आपण. सर, काय झालं आज कोर्टात?
maharashtra महाराष्ट्राच्या स्थानिक महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं निवडणुकीचं प्रकरण हे थोडक्यातच maharashtra स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं प्रकरण हे थोडण्या थोडक्यातच ऐकण्यात आलं आणि कोर्टाने पुढची तारीख पंचवीस फेब्रुवारी दिली आहे.
हा, बोला तुम्ही.
कोर्टाने विचारलं ओबीसी आरक्षणाचा विषय रिझॉल्व्ह झाला आहे का, तर दोन्ही पार्टी म्हणल्या रिझॉल्व्ह झालेला आहे. आणि तुषार मेहता जे सॉलिसिटर जनरल आहेत ते maharashtra सरकारच्या वतीने अपियर झाले. ते म्हणले मला फक्त अर्ध एक तास लागेल, याचिकाकर्त्यांचे वकील म्हणले मला अर्धा तास लागेल. तर कोर्ट म्हणलं पुढं आम्ही ही पंचवीस फेब्रुवारीला ऐकू. आता पंचवीस फेब्रुवारीला जर निर्णय आला, जर त्यांनी जैसे ते स्थिती उठवली तरच पुढची म्हणजे एप्रिल मे पर्यंत या निवडणुका होऊ शकतील. त्यामुळे आता प-, पंचवीस फेब्रुवारीची तारीख ही इम्पॉर्टंट आहे आणि कोर्टाने तो रिक्वेस्ट मान्य केला आहे की हे हाय ऑन बोर्ड होईल, मॅटर लवकर ऐकण्यात येईल, म्हणजे सुरुवातीच्या मॅटर्समध्ये असेल. पुढची तारीख आता पंचवीस फेब्रुवारी आहे.
अ, तुषार मेहता यांनी काय सांगितलं?
तुषार मेहता यांचं म्हणणं होतं की मला एक तास लागेल आणि कोर्टाने विचारलं ओबीसी डिलिमिटेशनचं आणि ओबीसीचं हे सगळं झालंय का, तर ते म्हणले की सॉर्ट आउट झालंय प्रकरण, हे सगळं बाईट सॉर्ट. आता देवदत्त पालोदकर जे याचिकाकर्त्यांचे वकील आहेत ते बोलतील.
सर सर प्लीज या.
हो, या देवदत्तजी, या.
सर, आज खूप एक्झॅक्टली काय झालं?
अरे क्या हुआ?
एक महिन्यासाठी जे आहे पर, पर- परत.
नाही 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 आज काय झालं, प्रकरणं जी आहे ती सगळी कॉल आउट केली सुप्रीम कोर्टाने माननीय, आणि आज सुप्रीम कोर्टाचं सर्वप्रथम जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाने असं विचारलं की याच्यामध्ये ओबीसी रिझर्वेशनचा जो व्हायरस चॅलेंज झालेला आहे तर त्याच्या सुनावणीसाठी वेळ लागेल. पण आज राज्य सरकारतर्फे सुद्धा क्लिअर केलं आणि आम्ही सुद्धा क्लिअर केलं की ओबीसीच्या राजकीय आरक्षणाचा जो विषय आहे तो आता पूर्णपणे क्लिअर झालेला आहे आणि आता त्या विषयावर जे आहे कुठलाही आता कुठल्याही पार्टीमध्ये मतभेद नाही किंवा त्याचा व्हायरस चॅलेंज नाही आहे. त्यामुळे मग सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, सुरुवातीला पाच फेब्रुवारी अशी होती, पण त्या दिवशी दिल्लीचे इलेक्शन्स आहेत, तर पुढची तारीख जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाने आता पंचवीस तारीख दिलेली आहे. आता आजच्या सुनावणीमधलं एक फलित असं आहे की ओबीसी आरक्षण याच्यासाठी जे गुंता झालेला होता आणि त्याच्यासाठी जी मोठ्या प्रकरणावर जी प्रकरणं होती तर त्यातला आज एक मोठा रिली रिझॉल्व्ह झालेला आहे. राज्य सरकारच्या वतीने सुद्धा जे आहे ते सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी आज येऊन न्यायालयासमोर स्पष्ट केलं की आम्हाला सुद्धा आता लवकरात लवकर निवडणुका घ्यायच्या आहेत, त्यामुळे या प्रकरणाची सुनावणी घेण्यासाठी तर मग सर्वोच्च न्यायालयाने विचारलं की साधारणतः दोन्ही पक्षांना किती वेळ लागेल, तर याचिकाकर्त्यांच्या वतीने आम्ही सांगितलं की आमच्या बाजूनी जे आहे तर आता सगळे मुद्दे जे आहेत ते संकलित झालेले आहेत, अर्धा तासाच्या वर सुनावणीस वेळ लागणार नाही. त्याचबरोबर जे सॉलिसिटर जनरल साहेब आहेत त्यांनी सुद्धा असं सांगितलं की तासाभराच्या वर आम्हाला वेळ लागणार नाही.